नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने राज्यातील वातावरण ढवळून निघाले आहे. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो समोर आल्यानंतर राज्यातील संतापाची लाट उसळली आहे. संतोष देशमुख यांच्या क्रूर मारहाण होत असतानाचे दुसरीकडे आरोपींचे व्हॉट्सअपवर ग्रुपवर व्हिडिओ कॉल करण्यात आला होता आणि आरोपींची जबाब बातम्या देखील समोर आल्या होत्या. संतोष देशमुखांना मारहाण होत असताना 4 व्हिडिओ कॉल करण्यात आले असल्याचं समोर आलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींच्या मोरक्यापती ग्रुपवर व्हॉट्सअप करून ग्रुप कॉल करण्यात आला होता. सध्या फरार असलेल्या आरोपी कृष्णा आंधळे यांनी संतोष देशमुखांना मारहाण झाल्यानंतर 3 वेळा व्हिडिओ कॉल करून चेहरा दाखवला असल्याचंही माहिती समोर आली. सरपंचाचा चेहरा दाखवण्यात आला, तसेच सरपंचाच्या चेहऱ्यावरील जखमामधून येत असणारे रक्त असा जबाब मोरकीपती ग्रुपमध्येही 4 सदस्यांची दिलेले आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात हा जबाब अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.